लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता एक खुशखबर आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे नवीन फॉर्म सुरू झालेले आहेत. तर दोन नवीन अपडेट इथं आलेले आहे, जे की लगेच अर्ज तुमचं इथं मंजूर होणार आहे. ज्यांना कोणाला अर्ज करायचा असेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. लाडकी बहीण योजनेबद्दल दोन नवीन अपडेट घेऊन आलेलो आहोत. तर आता ज्या लाडक्या बहिणींचे फॉर्म इथं भरायचे राहिलेले असेल तर त्यांनी लगेच फॉर्म भरून घ्या. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना नवीन अर्ज नोंदणी, जे की आता नोंदणी कशा पद्धतीने करायची आहे, त्यानंतर तुमची नोंदणी होणार का, नवीन फॉर्म चालू होण्याची जे की तारीख आहे, त्यानंतर यासाठी लागणारे आवश्यक कागदपत्र ऑनलाईन किंवा ऑफलाईन ते तुम्हाला इथं आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती सांगणार आहे. तर आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जे काही 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर सध्या अनेक महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहिणींचे 1500 आणि 1500, जे की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये एकूण 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात. तर आता यामध्ये जे की महिला आहे, तर यामध्ये ज्यांच्या आधार लिंक समस्या असतील किंवा एकत्रित कुटुंबाचा जे काही अपडेट नाही, DBT link नाही, यादीत नाव नसेल, तर अशा महिलांचे पैसे इथं थांबलेले आहे, बाकी आहे. तर अशा महिलांना लगेच तुम्ही तुमची eKYC करून घ्या. त्यानंतर DBT link नसेल तर DBT link करून घ्या. तर आता जे की सध्या इथं बरेच महिलांचे फॉर्म इथं भरायचे राहिलेले आहेत. तर आता ज्यांचं पहिले वय भरत नव्हतं तर आता त्यांचं एज इथं भरत आहे. तर आता जानेवारी ते फेब्रुवारी 2025मध्ये नवीन फॉर्म पुन्हा इथं सुरू होणार आहे, जे की अर्ज प्रक्रिया आहे. त्यानंतर आता तुमचं नाव यादीत नसलेल्यांना संधी मिळणार आहे. आता ज्या महिलांचं यादीमध्ये पहिले नाव नव्हतं, त्यानंतर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे, रिव्हेरिफिकेशनसाठी आलेला आहे, तर अशांसाठी तुम्ही दोन पद्धती, एक ऑफलाईन आणि ऑनलाईन, दोन्ही पद्धतीने तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे इथं सादर करू शकता. तर आता महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे यामध्ये अर्ज करू शकतो आणि त्यासाठी जी काही पात्रता, तर महाराष्ट्रातील महिला रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्रातील बाहेरील महिलांना या योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. त्यानंतर वय जे आहे 21 ते 60, किती आहे? 21 ते 60. आता ज्यांचं वय पहिले 21 वर्ष भरत नव्हतं तर अशांचे जे काही आता एज कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे वय भरत आहे, तर अशांना अर्ज करता येणार आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित यासाठी पात्र आहेत. BPL, APL, तर आधार लिंक खातं असणे आवश्यक आहे. तर आता बरेच महिलांचे जे काही आधार लिंक इथं नव्हते, त्यामुळे यांना पैसे इथं जमा झालेले नाही. त्यानंतर यासाठी लागणारे जे काही आवश्यक कागदपत्रे आहे त्यामध्ये आधार कार्ड, बँकेचं पासबुक, विवाह नोंदणी. तर आता बरेच जणांनी काय केलेलं आहे, पहिले जेव्हा मॅरेज जरी झालं तरी त्यांनी त्यांचं आधार कार्ड पहिले दिलेलं नव्हतं, जे काही वडिलांचंच दिलेलं होतं. तर अशांनी अशी चूक करायची नाही. तुमचं जर मॅरेज झालेलं असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट जोडा. जर त्यानंतर इथं तुम्हाला जे काही सातबारा, घराचा पुरावा हे काहीच देण्याची आवश्यकता नाही आहे. तर फक्त तुम्हाला आधार कार्ड, त्यानंतर तुमचं बँकेचं पासबुक, विवाह नोंदणी जर झालेलं असेल तिकडचं आधार कार्ड इत्यादी डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहे. तर अर्ज प्रक्रिया जी आहे तर स्टेप बाय स्टेप, पहिले तर तुम्ही ऑफलाईन म्हणजे ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगर परिषद कार्यालय, तर इथं कागदपत्र तुम्ही जमा करून किंवा तुम्ही अंगणवाडी सेविका, कोणाकडे, अंगणवाडी सेविकेकडे तुम्ही तुमचा जे काही अर्ज आहे ती इथं सादर करू शकता. त्यानंतर ऑफलाईनमध्ये तुम्हाला महाडीबीटी पोर्टल अप्लिकेशन, तर नारी शक्ती दूत अप्लिकेशनच्या माध्यमातून अर्ज इथे सादर करता येत होते. तर आता बरेच महिलांसाठी खुशखबर आहे. तर आता जो काही कधीचा नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे आणि डिसेंबरचा जो काही हप्ता आहे ते महिलांच्या खात्यामध्ये एकूण दोन्ही याचे किती रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, 3000 रुपये जे की जमा होण्यास इथं सुरुवात झालेली आहे. तर आता या जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींचे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि अर्ज प्रक्रियासुद्धा सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये पुणे प्रक्रिया सुरू आहे, अहमदनगरमध्ये सुरू, नाशिकमध्ये, धुळे, नंदुरबार, जळगाव, सांगली, सोलापूर. त्यानंतर आपलं जे काही येते यामध्ये सोलापूर झाल्याच्या नंतर यामध्ये येते आपलं कोल्हापूर, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, वर्धा, चंद्रपूर. तर अशा जिल्ह्यांमध्ये अर्ज प्रक्रिया त्याचप्रमाणे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपले जे काही जिल्हे झाल्याच्यानंतर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, तर असे जिल्हे यामध्ये पात्र आहेत. त्यानंतर आपलं जे काही यवतमाळ, अमरावती, अकोला, बुलढाणा, परभणी, हिंगोली, नांदेड, नंदुरबार, उस्मानाबाद, लातूर, बीड, जालना, तर अशा जिल्ह्यांमध्ये सुद्धा अर्ज प्रक्रिया. त्यानंतर आपला शेवटचा जो येते यामध्ये छत्रपती संभाजीनगर, तर या जिल्ह्यांमध्ये देखील अर्ज इथं सुरू. त्यानंतर अर्ज नवीन फॉर्म भरायचा असेल किंवा तुम्हाला पुन्हा अर्ज करायचा असेल, ज्यांचा अर्ज रिजेक्ट झालेला असेल, रिअप्लाय करायचा असेल तर ते करू शकता. तर तो आपले जे काही आहे यामध्ये जानेवारीमध्ये तुमचे जे काही लाडक्या बहिणींचे अर्ज आता इथं सुरू होणार आहे. त्यानंतर तुम्ही दोन्ही पद्धतीने ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने करू शकता. कोणाच्या नावामध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर ते देखील तुम्ही इथून बदलू शकता. त्यानंतर यामध्ये एडिट देखील करू शकता. त्यानंतर यामध्ये ऑफलाईन पद्धतीने जे काही फॉर्म तुम्ही अंगणवाडी सेविकेकडे भरा, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद, महानगरपालिकेकडे भेट द्यायची आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पेजवरून करून घ्यायचं आहे.
तर आता पेमेंट नोव्हेंबर ते डिसेंबरचे 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणं सुरू झालेले आहे. ज्यांचे फॉर्म पेंडिंगच आहे, ज्यांना देखील लाडक्या बहिणीचे पैसे इथे मिळालेले नसेल तर अशाने नवीन फॉर्म इथं भरून घ्यायचा आहे किंवा लिस्टमध्ये किंवा तुमचं जर दाखवत असेल लिस्टमध्ये तुमचं नाव नाही आहे तर घाबरण्याचं काही कारण नाही. जे काही लेटेस्ट अपडेट दोन अपडेट इथं आलेले आहेत. तर पहिले जो अपडेट म्हणजे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होणं सुरू झालेले आहे आणि दुसरे जे अपडेट म्हणजे नवीन फॉर्मबद्दल आहे, जे की जानेवारीपासून इथं अर्ज इथं सुरू होणार आहे. तर फॉर्म कशा पद्धतीने भरायचा आहे त्याआधीच इथं फॉर्म सुरू होतील. त्या संदर्भात लवकरच आपल्या चॅनलवरती तुम्हाला अपडेट मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.